हाय फ्रेंड, हॅलो. हा व्हिडिओ आहे दुर्गा टेकडीचा तिसरा ब्लॉग. ह्याच्यामध्ये फायनली आपल्याला कळणार आहे की आम्ही किती कितपत आणि किती एन्जॉय केलेला आहे. तर तुम्ही हा ब्लॉग पूर्ण नक्की पहा आणि याच्या आधी जे दोन टाकले ते पण नक्की पहा. इथं पाहू शकता मुलींनी छान असा डान्स केलेला होता आणि आमचं येताना पण मन भरलेलं नाही. आम्ही परत जात होतो, आता आवरलं होतं आमचं सगळं, आम्ही परत जात होतो, तरी पण आमच्या बघा चौघीजणी आम्ही खेळतोय. सगळे आमच्या तोंडाकडे बघत होते, पण ठीक आहे, बघणारे बघू जा, पण आम्हाला खूप असं एन्जॉय आम्ही केलेला आहे आणि खूप असं आम्ही मस्तीसुद्धा केलेली आहे. तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पहा, याच्या आधी जे दोन ब्लॉग टाकले त्याच्यामध्ये पण तुम्ही पहा की आम्ही किती सारा एन्जॉय केलेला आहे आणि फुल असं वाटलं की आम्ही लहानपणीतच गेलेलो आहे आणि लहानपणीच्या आठवणी आम्हाला ताज्या झालेल्या आहेत. मग आम्ही खूप असा एन्जॉय <laughs> केलेला आहे आणि खूप अशी मज्जा पण केलेली आहे आम्ही. असं तुम्ही पण कधी असा वेळ काढून एन्जॉय करायला जावा, मन फ्रेश होईल ह्या सगळ्या दगदगीतून, ह्या सगळ्या दगदगीच्या दुनियेतून तुमचं पण माइंड फ्रेश होईल, म्हणून तुम्ही पण जात जावा फिरायला वगैरे. आणि गेल्यानंतर विचार नाही करायचा की आपल्याकडं कोण बघतंय कोण नाही बघत, ह्याचा नाही विचार करायचा. मस्त एन्जॉय करत राहायचं, मस्त हसत राहायचं, खेळत राहायचं, काही नाही. एक दुसऱ्या दिवसाची सुद्धा भरोसा नसते, एवढीशी जिंदगी असते आपली. म्हणून आपण इथं खूप मज्जा मस्ती करून राहायचं असतं आणि आम्ही इथं खूप मज्जा केलेली आहे. आणि नंतर मी इथं बाय बाय करत आहे. आपले जे घसरगुंडी आहे, जे शिसॉ आहे, जे झोका आहे, त्याला सगळ्याला मी बाय बाय करत आहे. आणि आम्ही इथून निघालो होतो, पण निघताना आम्ही असं गपचूप नाही निघालो. आम्ही शेवटच्या क्षणापर्यंतसुद्धा आम्ही मस्ती करत निघत होतो, मस्त जोक मारत निघत होतो. तुम्हाला खरंच सांगते, ह्या गार्डनमध्ये इतकं शांत वातावरण होतं आणि फक्त आमच्या चौघींचाच गोंधळ होता. आमचे मुलंसुद्धा शांत होते आणि आम्ही चौघी इतक्या गोंधळ करत होतो आणि इतक्या मोठ्या मोठ्याने हसत होतो. असं आम्हाला इथं म्हणायला पण कोणी नव्हतं की तू मुलगी आहेस आणि हसू नको. आम्ही खूप असा एन्जॉय केलेला आहे आणि खूप इतकं हसलेलं आहे खळखळीत मस्त असं. आम्ही खूप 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 म्हणजे खूप आमचं मन असं एकदम मन मोकळं आणि फ्रेश झालेलं आहे. आम्ही खूप असा एन्जॉय केला होता आणि आम्ही इथून निघालेलो आहे आणि ते पण आम्ही मस्ती करतच निघतो आहे. शांत तर आम्ही निघालोच नाही. एंट्री करताना पण आम्ही शांत नव्हतो आलो आणि निघताना पण आम्ही शांत नव्हतो निघालो. आम्ही खूप असं मस्ती करत असं निघालेलो आहे आणि आम्हाला भारी वाटलं असं बाहेर जाऊन वगैरे. मस्त आहे दुर्गा टेकडी ही, म्हणजे फिरण्यासाठी वगैरे मस्त आहे. आणि इथं आमची बघू शकता रिक्षा आलेली आहे आणि आम्ही एवढे सगळे आता रिक्षात बसणार आहे, जसं तसं जसं जमेल तसं. आणि ही आमची रिक्षा आहे. आणि इथं बघा आम्ही जाता जाता स्वामीच्या मंदिरात थांबलेलो होतो आणि स्वामीच्या मंदिरात दर्शन घ्यायचे होते, पण आज ग्रहण होतं त्याच्यामुळे मंदिरं सगळे बंद होते. आणि हे पण मंदिर आम्ही जाईपर्यंत बंद झालं होतं आणि पुजारी अंकलला विचारल्यानंतर ते म्हणले की सगळे मंदिर तुम्हाला आज बंद दिसतील. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.